नमस्कार, मी आहेत काझी सलीम आणि आपण बघत आहात police time news 24. आणि त्याचप्रमाणे आम्ही दुसरंसुद्धा चॅनल चालू केलेलं आहे, त्याचं नाव आहे सच बोल मुंह खोल. मित्र हो, आपण महाराष्ट्र राज्यासह भारतात यातील परिस्थिती बघतोय शेतकऱ्यांची. आज आपण हवालदिल झालेला शेतकरी, आज शेतकऱ्याची अतिवृष्टीमुळे पीडित झालेला शेतकरी, त्याची दखल मतदारसंघामध्ये राज्याचे मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथरावजी शिंदे, त्याचबरोबर अजितदादा पवार आणि सर्वच आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या या झालेल्या हवालदिल परिस्थितीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन एक मदतीचा हात म्हणून स्वतःचा पगार, वेतन एक महिन्याचा राज्य सरकारला देय करण्याची सूचना दिल्या आणि काहींनी जमासुद्धा केले. मित्र हो, त्याचबरोबर माझं एक सरकारला विनंती वजा सूचना आहेत की सरकारने राज्यामध्ये एक कायदा अंमलात आणला, तो आहे गोवंश हत्याबंदी कायदा. आणि त्या गोवंश हत्याबंदी कायद्याचं सर्वांनी मनसोक्तपणे स्वागतही केलं आणि तो कायदा अंमलबजावणीसुद्धा होत आहेत, त्याबद्दल सरकारचं धन्यवाद आणि नागरिकांचं कौतुक. परंतु सरकारने गोवंश हत्याबंदी कायदा लागू केल्यानंतर जे शेतकरी स्वतःची खाटी गाय असेल किंवा बिनकामाचे गोवंश जसे बैल आणि वृद्ध बैल हे बाजारात विकून दुसरे बैल खरेदी करून स्वतःची उपजीविका आणि त्याचबरोबर शेतीचा जोड व्यवसाय प्रगतीपथावर आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु सदर गोवंश जे बिनकामाचे आहेत, जे खाटी गाय आहेत, वृद्ध बैल आहेत, असे जनावरं पालन पोषण करणं शेतकऱ्याला एक जिकरीचं होतं. आता आजच्या काळामध्ये स्वतःच्या पोटाची खळगी भरणंसुद्धा एक परिस्थिती बिकट झालेली आहे आणि त्याचप्रमाणे जर जनावरांना पालनपोषण करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय ठरतो. म्हणून सरकारला माझी सूचना आहे की जे खाटी गाय, वृद्ध बैल, बिनकामाचे गोवंश असे जनावरं पालनपोषणासाठी सरकारनं एक ज्या पद्धतीनं राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचप्रमाणे गोवंश पालनपोषण अनुदान योजना सुरू करण्यात यावी, असं मी वारंवार सरकारकडे मंत्रालयात पाठपुरावा करून सुद्धा अद्यापर्यंत मला यश मिळालेलं नाही. म्हणून या राज्यातील गोवंशप्रेमी, यांना मी विनंती करतो की माझ्या या लढ्याला, माझ्या या मागणीला तुम्ही समर्थन द्यावं आणि सरकारकडनं गोवंश पालनपोषण अनुदान मंजूर करून घेण्यासाठी सरकारला भाग पाडावं अशी माझी विनंती आहे. म्हणून मी सर्व गोवंश प्रेमींना विनंती करतो की मी काझी सलीम अल्लाउद्दीन आपणास आव्हान करतो की आपण सरकारकडे मागणी करून गोवंश अनुपालन कायदा आणि गोवंश हत्याबंदी कायदा सुधारणा करण्याची मागणी सरकारकडे करून शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.